भानुदास शिंदे यांच्या स्मरणात चर्मकार समाजाच्या वतीनं श्री संत गजानन महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांची पथिक सेवा करण्यात आली.
सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी वारीनिमित्त गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांची पथिक सेवा चर्मकार समाजाच्या वतीनं करण्यात आली. याप्रसंगी सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे, हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पथिक सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. 15 वर्षांपूर्वी कैलासवासी भानुदास शिंदे यांनी सुरू केलेली ही परंपरा त्यांची मुलं तसंच समस्त चर्मकार समाजाच्या वतीनं करत आहेत, अशी माहिती चर्मकार समाजाचे विठ्ठल फनमारे यांनी दिली. यावेळी अजित लकडे, सुरेश मोडे, श्रीकांत कांबळे, लखन गायकवाड, वामन धनशेट्टी, संजय राऊत, युवराज शिंदे, धनराज शिंदे, श्रीकांत कोळी यांची उपस्थिती होती. सेवा कार्य पूर्ण करण्यासाठी संजय राऊत, संजय बनसोडे, वामन धनशेट्टी, धनराज शिंदे आणि समस्त चर्मकार समाजानं परिश्रम घेतले.